Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
भारतीय सामाजिक व्यवस्थेत अस्पृश्यांसह हजारो वर्षापासून महिलांनाही गुलामगिरीत जगावे लागत होते. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही या स्थितीत फारसा बदल घडला नाही. मात्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानामुळेच खऱ्या अर्थाने भारतीय स्त्रियांना स्वातंत्र्य आणि अधिकार मिळाले आहेत. परंतु राज्यातील भाजप प्रणित सरकार मनुवादी जुने बुरसटलेले विचार आणि वर्णभेदाला पुरस्कृत करण्याचा प्रयत्न राज्यात करीत असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व राज्याचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी आज नागपुरातील संविधान चौकात केला आहे. प्रसंगी त्यांनी मनुस्मृतीची होळी केली.
नहीं चलेगी, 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 दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.